मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचवण्यासाठी डॉक्टर सरोजनी राऊत सरसावल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. या योजनेसाठी दिलेल्या मुदतीपर्यंत वय वर्ष 21 ते 65 वर्ष वयोगटातील सर्व पात्र महिला अर्ज करू शकतात. 31 ऑगस्टपर्यंत अर्ज केलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलै 2024पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. ही योजना जाहीर झाल्यापासूनच याचा लाभ घेण्यासाठी महिलांनी ऑनलाईन सेवा केंद्रावर मोठी गर्दी केली होती. महिलांची ही धावपळ पाहून महाराष्ट्र शासनाने या योजनेसंदर्भात अनेक त्रुटी दूर करून नव्या बदलांसह सुधारित GR जाहीर केला. डॉक्टर सरोजिनीताई राऊत म्हणाल्या की मोबाईल ॲपद्वारे या योजनेचे ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी अंगणवाडी सेविकांना प्रति लाभार्थी 50 रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचा निर्णयही शासनानं घेतला आहे. तरीही संस्थेच्या माध्यमातून घरोघर जाऊन या योजनेसंदर्भात महिलांमध्ये निर्माण झालेला संभ्रम दूर करत असल्याचे सांगितले. धाराशिव कळंब मतदारसंघात हासेगाव शिराढोण, नायगाव, कसबे तडवळा, पळसप, ढोकी, येडशी, जायफळ, निपाणी, वाठवडा, गौरगाव इत्यादी अनेक गावांमध्ये कार्यकर्त्यांच्या माध्यमातून विविध ठिकाणी मोहीम योजनेची विस्तृत माहिती पोहोचवणे व मोबाईल ॲप्लिकेशन व ऑफलाईनद्वारे फॉर्म भरून घेत आहेत. योजनेतील अटी शर्तींमध्ये काही महत्त्वाच्या बदलाबाबत बोलताना डॉक्टर सरोजिनीताई राऊत म्हणाल्या की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचं नमूद करण्यात आलं होतं. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला या 4 कागदपत्रांपैकी कोणतंही एक किंवा प्रमाणपत्र असल्यास ते ग्राह्य धरण्यात येणार आहे. 2,50,000 रुपये उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल मात्र कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला देण्याची आवश्यकता असणार नाही. या योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. परराज्यात लाभार्थी महिलांच्या वयाची अट 21 ते 65 असे करण्यात आली आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्मदाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. विशेष म्हणजे या योजनेचा कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला देखील लाभ देण्यात येणार आहे. सदर योजनेपासून एकही पात्र महिला वंचित राहणार नाही यासाठी मी वैयक्तिक पातळीवर योग्य ते प्रयत्न करून फॉर्म भरण्यासाठी मदत करेन. या योजनेतील पात्र सर्व महिलांनी फॉर्म भरावा असे आवाहन त्यांनी केले आहे. सर्व महिलांच्या मनात फॉर्म नेमका कुठे भरायचा आणि कसा भरायचा हा प्रश्न पडला आहे. योजनेसाठीचा अर्ज पोर्टल, मोबाईल ॲप, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. ज्यांना अर्ज करता येत नाही त्यांना अंगणवाडी केंद्रात सुविधा मिळेल. या व्यतिरिक्त ही काही अडचण वाटली तरी डॉक्टर सरोजिनी संतोष राऊत यांनी श्रीलक्ष्मी बहुउद्देशीय सेवाभावी सामाजिक संस्थेच्या माध्यमातून योग्य ते सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. प्रत्येक कुटुंबातील पात्र दोन महिलांना या योजनेचा लाभ मिळणार असल्याचे सांगितले. फॉर्म भरताना या व्यतिरिक्तही काही समस्या वाटल्या तर गोंधळून न जाता संयम ठेवून योग्य व्यक्तीकडेच आपला फॉर्म भरून घ्यावा व कोणत्याही भूलथापांना बळी न पडता आवाहन डॉक्टर सरोजिनीताई राऊत यांनी याबद्दल केले आहे. फॉर्म भरायची मुदत 31 ऑगस्टपर्यंत असल्यामुळे महिलांच्या सेवेसाठी हासेगाव शी येथे ऑफिसमध्ये 9209926181, 9890790764, 9637955319 तसेच ठिकठिकाणी फॉर्म भरून देण्याची व्यवस्था करण्यात आली असल्याचे सांगितले आहे.